मॅडमनी हा रव्याचा चीक आणलेला आहे. आता आपण हा शिजवत आहोत. पुण्याहून आलेले आहेत मॅडम. त्यांचं 4 नोझल कुरडई मशीन आहे. हा बघा, हा त्यांनी चीक आणला होता डब्यात भरून. तर स्वतः हा शिजवत आहोत आपण. शिजवायचं काम चालू आहे. हे शिजून झाल्यानंतर आपण आता 4 नोझल कुरडई मशीनमध्ये हे काम करणार आहोत. आता
खाली बसा तुम्ही. हां, लागते.
हे पाहता, शिजवणं चालू आहे. बघा किती मस्त गहू. आता हा रव्याचा चीक आहे, किती व्यवस्थित शिजले गेलाय.
काय करायचं, गोल करून हे करून टाक, थोडा वेळ टाका.
आता ह्या रव्याच्या कुरड्या आपण बनवतो आहे. याच्या आधी तुम्हाला चीक शिजवताना दाखवलं होतं. आता हा शिजलेला चीक आहे आणि आता अशा 2 वेड्याची कुरडई आहे. तुम्ही बघा किती एकसारखी आणि सुबक व्यवस्थित बनेल, झिगझॅग नाही, व्यवस्थित एकावर एक राऊंड पडतोय, मशीनचा नॉईज नाही, व्हायब्रेशन नाही. आता हे जे आहेत सर स्वतः आलेले आहेत, त्यांनी मॅडम रव्याचा चीक आणलेला होता, तो आपण इथं शिजवला आहे. आणि चीक शिजवल्यानंतर आता हा लाईव्ह डेमो चालू आहे. तर लाईव्ह डेमोवर तुम्हाला हा परफेक्ट कसं प्रोडक्शन काढलं जाईल, कसे ट्रे बदलायचे, तर हे दाखवतोय आम्ही. हे असं ट्रे काढायचं तुम्ही बनवू शकतायत आणि प्रोडक्शन निघतंय. मॅडम, आता हे कुरडई जे बनत आहेत, तुम्हाला पाहिजे तशा कुरड्या बनल्यात का? काय म्हणणं आहे तुमचं?
हो हो हो, पाहिजे तसं आहे. खूप छान आहे.
ओके, तर ह्या बघा,
आता मी काय म्हणते, सिंगल आहे
हे बघा किती व्यवस्थित ह्या कुरड्या बनलेल्या आहेत, तुम्हाला दिसतंय. आता तुम्ही जे 4 ट्रे काढलेत आपण ते दाखवतो तुम्हाला.
हो आहे नाही.
हे बघा किती व्यवस्थित ह्या कुरड्या झालेल्या आहेत. मॅडम दाखवा. हे बघा, एका वेळेस 4 कुरड्या, 4 नोझलची मशीन आहे, 1 HP. पुण्याहून आलेत. कुठून? पुण्यातून कुठून मॅडम तुम्ही?
आम्ही तळ्यावर.
तळेगाव, पुणेगाव तळेगाव इथून आलेले आहेत. तर आपण त्यांचा यानंतर फीडबॅकही घेऊयात.
माझं नाव सुमन देवपुरे. आम्ही तळ्यावरून आले आणि आम्ही रव्याची चेक आणलं होतं आणि त्यांनी सरांनी आम्हाला डेमो दाखवले. खूप छान कुरड्या आले. आम्हाला म्हणजे कशी पाहिजे होतं तसं त्यांनी काढून दाखवले. एकदम सुंदर कुरड्या आले.